Hello friends, welcome to my channel Cook with Chandrakanta. चला तर आज मस्त चटपटीत अशी चिंचाची कढी बनवूया. त्यासाठी इथे मी एक वाटी चिंच घेतलेली आहे, जी मी रात्रभर भिजत ठेवली होती. तर इथे आपल्याला या चिंचाचा गर काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता किती छान भिजली आहे. तर ती चांगली आपण त्याचा गर काढून घेऊया. अशा प्रकारे आपण त्याचा गर काढून घेऊया. आता आपण हे गाळून घेऊया. तर इथे मी चाळण आणि खाली एक बाउल घेतलेला आहे. तर त्यामध्ये आपल्याला आपल्याला चांगलं गाळून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर चमच्याचा यूज करू शकता. ते हाताने व्यवस्थित निघेल म्हणून मी हाताचा वापर करतेय. आपल्याला चिंचेचा गर व्यवस्थितपणे काढून घ्यायचा आहे. तर इथे आपला चिंचेचा गर काढून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. इथे मी चिंचाचा गर काढून घेतलेला आहे. तर यात आता आपण गव्हाचं पीठ ॲड करूया. इथे मी मोठे दोन चमचे गव्हाचं पीठ ॲड करते. आणि आता आपण हे विस्करनी चांगलं मिक्स करून घेऊया. आपल्याला लम्स अजिबात ठेवायचे नाहीयेत.
इथे मी गव्हाचं पीठ कढी घट्ट होण्यासाठी ॲड केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे पीठ छान मिक्स झालेलं आहे, अजिबात लम्प्स पण नाही आहेत. चला तर मग कढीला फोडणी देऊन घेऊया. तेल गरम झालं, जिरे आणि लसणाची फोडणी देऊन घेऊया. जिरे लसूण परतलं की यामध्ये आपण थोडीशी लाल तिखट ॲड करणार आहोत आणि मग लगेचच आपण याच्यात चिंचाचा गर ॲड करणार आहे. हे थोडंसं मिक्स करून यात लगेच आपल्याला पाणी ॲड करायचं आहे. तुम्हाला कढीची कन्सिस्टन्सी जशी हवी असेल तसं तुम्ही पाणी ॲड करू शकता. आणि यात थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आणि आता कढी आपण छान उकळू देऊया. कढीला उकळी आली की मग यामध्ये आपण गूळ ॲड करणार आहोत. इथे कढीला उकळी आली आहे, यामध्ये मी एक वाटी गूळ ॲड करतेय. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक अजून एक पाच ते दहा मिनिटं आपण कढी छान उकळू देऊया आणि मग इथे आपली चिंचाची कढी बनवून तयार होऊन जाईल. तुम्ही यात गुळाचं प्रमाण तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आपण अजून एक दहा मिनिटं उकळू देऊया कढी. तर इथे आपली चिंचाची कढी बनवून तयार आहे. तर इथे गरमागरम अशी चिंचाची कढी बनवून तयार आहे. खूप छान झाली आहे. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. Please to like, share आणि सबस्क्राईब आणि बेल आयकॉन हिट करायला विसरू नका. Thank you for watching.